नंदुरबार जिल्हा पोलीस दलासाठी सर्वसमावेशक आरोग्य तपासणी शिबिरास सुरुवात. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी व अंमलदार यांच्यासाठी आजपासून सर्वसमावेशक आरोग्य तपासणी शिबिरास सुरुवात करण्यात आली आहे. नंदुरबार शहरातील छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे 23 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 या कालावधीत हे शिबिर राबविण्यात येणार आहे. या आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस. यांच्या हस्ते गणरायाचे पूजन करून करण्यात आले. यावेळी सुरुवातीस जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस. यांनी स्वतः आपली आरोग्य तपासणी करून घेतली. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनीही या शिबिरात सहभाग नोंदवला. नंदुरबार जिल्हा रुग्णालय महालॅब्स यांच्या सहकार्याने व छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या कोलॅबोरेशनने हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची संपूर्ण वैद्यकीय तपासणी करण्यात येणार असून ब्लड रिपोर्ट्स, विविध मेडिकल पॅरामीटर्स, आरोग्याशी संबंधित सर्व आवश्यक चाचण्या करण्यात येणार आहेत. नेहमी तणावपूर्ण परिस्थितीत काम करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना या शिबिराद्वारे समुपदेशनही करण्यात येणार आहे. भविष्यात कोणतीही गंभीर आरोग्य समस्या उद्भवू नये यासाठीच या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस. यांनी दिली. या शिबिरामध्ये जिल्ह्यातील पोलीस विभागातील अंदाजे 1600 ते 1700 अधिकारी, कर्मचारी व अंमलदार यांची टप्प्याटप्प्याने तपासणी करण्यात येणार असून एकही कर्मचारी तपासणीपासून वंचित राहणार नाही याची विशेष काळजी घेण्यात येणार आहे. तपासणीदरम्यान आवश्यक असलेले पुढील उपचार आरोग्य विभागाच्या सूचनेनुसार मोफत करण्यात येणार आहेत. यावेळी नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जगदीश गावित, पोलीस निरीक्षक सुनील भाबड, जयेश खलाणे, विवेक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे, योगेश चौधरी तसेच डॉक्टर कार्तिकेयन वैद्यनाथन, डॉक्टर रोशन भंडारी, डॉक्टर अभिनय नाईक, डॉक्टर राहुल दुभास, डॉक्टर विशाल वळवी, डॉक्टर आशुतोष झांबरे, रितेश जैन, सुनील गिरसे आदी उपस्थित होते. Emarathi News Network.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. गव्हर्नमेंट सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार यांचे नॉन कम्युनिकेबल डिसीजेस ब्रांच त्यांचे व महा लॅब्स यांचे कोलॅबरेशनने तसेच छत्रपती हॉस्पिटल यांचे सहकार्याने आज पूर्ण नंदुरबार जिल्ह्याचे सर्व अधिकारी, अंमलदार यांच्याकरिता कॉम्प्रिहेन्सिव्ह मेडिकल चेकअपचा आयोजन सुरू करण्यात आलेलं आहे. हा मेडिकल एक्झामिनेशनमध्ये सर्व जे बेसिक पॅरामीटर्स आहे, सर्व ब्लड रिपोर्ट्स, त्याचबरोबर सर्व हेल्थ रिलेटेड पॅरामीटर्स, याच्यामध्ये सर्व अधिकारी, अंमलदार यांची चेक करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने त्यांना सूचना व ॲडवाईस प्लॅन करता येईल. मोठ्या प्रमाणात स्ट्रेसमध्ये असणारे आमचे सर्व जे अधिकारी अंमलदार आहे, त्यांना त्यांचे हेल्थवर, त्यांचे लाईफस्टाईलचे अनुषंगाने जे काही इश्यूज होऊ शकतात, त्या अनुषंगाने हा हेल्थ चेकअप ऑर्गनाईज करण्यात येत आहे. आणि मला खात्री आहे की याच्यामुळे आमचे सर्व जे काही पोलीस अधिकारी व अंमलदार आहे, त्यांचे जे काही हेल्थ कंडिशन आहे ते सुद्धा आपल्याला कळणार आणि त्यांचे लाईफमध्ये जे काही करेक्शन्सची अपेक्षा आहे त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये व इतर पॅरामीटर्समध्ये, ते सुद्धा या हेल्थ चेकअपच्या अनुषंगाने आपल्याला करण्यामध्ये सोयीस्कर होईल. नंदुरबार जिल्ह्याचे जे काही आस्थापनावर असलेले सर्व अधिकारी अंमलदार आहे, जवळपास 1600 ते 1650 पर्यंतचे आहे. तर पूर्ण एक 11 ते 12 दिवसपर्यंत ही मोहीम चालणार आहे आणि त्यामध्ये आपण सर्व अधिकारी अंमलदार यांना इन्क्लूड करून कोणीही मिस होणार नाही या अनुषंगाने सर्वांची मेडिकल चेकअप आपण करून घेणार आहे. सर्व जे बेसिक रिपोर्ट्स प्राप्त होणार आहे, त्या अनुषंगाने त्यामध्ये जे काही कन्सल्टिंग फिजिशियन आहे ते त्याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट सर्वांना कन्सल्टेशन आणि ॲडवाईस करणार आहे की पुढे त्याच्यामध्ये जर काही कोणत्याही पॅरामीटरमध्ये त्यांना काही इश्यू आहे, तर त्याबद्दल त्यांनी काय काळजी घ्यावा आणि पुढची जे काही त्यांची रचना राहील आणि पुढचे जे काही कोर्स ऑफ ॲक्शन राहील, तो फ्री ऑफ कॉस्ट कन्सल्टेशन व इतर जे काही मदत होऊ शकते ते सर्व आपण पोलीस विभागातर्फे, त्याचबरोबर सर्व जे जोडलेले पार्टनर्स आहेत त्यांच्यातर्फे आपण करून घेऊ. माझी सर्व पोलीस अधिकारी अंमलदार विनंती आहे, त्यांनी सर्वांनी याच्यामध्ये आवर्जून सहभागी व्हावा. कोणी जे काही ठरलेला डेट आहे त्या डेटवर आपण उपस्थित राहून आपला मेडिकल चाचणी आवर्जून करून घ्या.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.